बघा कशी मस्तपैकी पाचसाळी कुरकुरीत भाजलीत. चला तर आता जेवूया. नमस्कार मंडळी, मी आणलंय आज काटवानाचे मासे. तर वेंगुर्ल्याच्या आमच्या समुद्रावर ना रात्रीचे लहान लहान होडिये जातात, म्हणजे 4:30-5च्या दरम्यान समुद्रात जातात आणि रात्री 8 पासून सुरुवात जातात. तर ताजे फडफडीत असे काटवानाचे मासे म्हणजे मिक्स मासे गावतात. ह्या माशांका जास्त करून बाहेर गावात ना शेलबेल म्हणतात. शेलबेल मासे म्हणजे मिक्स मासे. तर आम्ही एका काटवान म्हणतो किंवा आम्ही एका पचकारम्या म्हणतो, कारण वेगवेगळ्या जातीचे काटवानाचे मासे असतात. तर असे मी काटवानाचे मासे घेऊन इलोय आणि ह्या माशाचा ना मी वेगळा म्हणजे रोज करता येता लाल मिरच्यात करतोय. तर आज मका ना ताज्या फटफटीत हिरव्यागार मिरचेत मी हिरव्यागार मिरचेच्या वाटणात ह्या माका आज सार करूचा असा. आणि ती थोडी मोठी मोठी पाचसाळी असत ना ती भाजतले. तर कसले मासे आहेत ते तुमका दाखवते. हे बघा, हे दोन बांगडे असत मस्तपैकी ताजे फडफडी. त्याच्यानंतर ही बघा, ही असत पाचसाळी. तर ही पाचसाळी होत ना ती मोठी लहान अशी असत. तर मोठी मोठी शोधून मी भाजतले. पाचसाळी असत, बांगडे असत. त्याच्यानंतर हे बघा, ह्या इनाग असा, पेडवो असा, ही असत इनगा. ही बघा, इनगाची कढी मस्त जाता. त्याच्यानंतर ह्या असा घुबरा, म्हणजे माशांचे जाती असत ते तुमका मी सांगतोय. तर त्याच्यानंतर ही टोकी असा लहानशी, आणि ह्यो कसलो तरी ह्यो मासो हा, तो माझ्या ओळखीचो नाही हा, तर तुम्ही आपला तुमका माहीत हा तर सांगा. तर ह्यो खरबो बांगडो असा. असे ना मिक्स 4-5 जातीचे मासे असत. आता मासे म्हटले ना तर काट्याचे मासे असतात ना ते आपल्या शरीराक योग्य असतात, कारण त्याच्यात भरपूर कॅल्शियम असता. मोठे मासे खातो आम्ही तर मोठ्या माशात इतक्या काय नसता, तर ता असता ह्या बारक्या माशात. आणि लोक आवडीन ना हे बारीक सारीक मासे खातात काटवानाचे. काटे जरी असले तरी चवीक मस्त जातात, त्याचा सार बरा जाता. तर अशा पद्धतीत माका करूचा असा. तर मी आधी हे साफ करून घेतले, कारण ह्या माशांका खवळा खूप असतात. चला तर साफ करूया. आता गपचूप बसा, एकदम घालतलय, अजिबात आरडता कामा नाही. हा हा.
तर काटेरी माशाची कढी असताना ती वल्या नारळाची म्हणजे ताजो वलो नारळ असताना त्याची कढी भारी जाता. तर हे बघा वलो नारळ माझ्या माडावर तो काढून घेतोय. मस्त नारळ. पाणी मस्त गोड हा. चला तर वलो नारळ मस्त किसून घेऊया. चला तर करूया हिरव्या वाटणातली काटेरी माशाची कढी. तर तेल टाकूया कुंडल्यात, कांदो टाकूया फोडणी. तर ह्या बघा ह्या असा हिरव्या वाटण. आता त्याच्यात मी हळद टाकले. माशांका तर हळद लागता म्हणून थोडंसं कलर बदलला. तर हे आता वाटण मी याच्यात टाकते.
आता किती होई त्याप्रमाणे मी पाणी टाकते. तर ही पातळ कढी ना चवीक जातली या, कारण काटेरी मासे असत, मिक्स मासे असत, त्यामुळे पातळ जातली. तर आता टाकते मी ह्याच्यात मासे. तर ह्याच्यात मी अजून थोडा पाणी टाकते, म्हणजे माका भाताबरोबर खाऊ होईया कढी. तर आता मी ह्यात चवीप्रमाणे मीठ टाकते. तर मी चिंच भिजत घातलेलं आहे, त्याचो कोळ असा चिंचेचो कोळ, त्याच्यात मी सोला खेका टाकलंय ना तर कढी जी आहे ना हिरव्या मिरचीची तिचो कलर बदलतलो सोला टाकली तर. म्हणून मी चिंच भिजत टाकलोय आणि तिचो मी आता ह्यो कोळ जितको हा ना तितकोच फक्त कढईत टाकतले मी. आता ह्याच्यावर ठेवूया झाकणा, एका उकळी येऊन दे बरी. तर कढी असा ना माशाची ती चुलीवर असा, ती शिजता तोपर्यंत ह्या माशांका भाजलेल्या म्हणजे भाजूच्या माशांका मी मीठ लावून घेतोय. मीठ, हळद, आगळ आणि मसालो. तर बघूया कढी लो काय. तर ह्याच्यात टाकूया आता थोडीशी कोथिंबीर आणि एकदा आता ढवळून घेऊया. तर रोज रोज ना आम्ही सुक्या लाल मिरच्याची कढी करतो. तर माका वाटलं त्या दिवशी बांगडे भाजले मी हिरव्या वाटणातले, तर ते माका ना मस्त चविष्ट लागले, वेगळा काहीतरी खाल्ल्यासारखं वाटलं. म्हणून मी मुद्दाम म्हणजे हिरव्या वाटणातली आज मी ही माशाची कढी केलंय. अशी कढी जर तुमका करूची असली ना तर तुम्ही मुद्दाम करून बघा, मस्त जाता, वास तर बरो येता. आता जेवताना बघूया, म्हणजे बरीच जातली या. तर कढी मस्त शिजली हा, उतरून घेते आता.
झाकणा ठेवतोय आणि आता मासे भाजून घेतोय. तर आता मासे भाजून घेऊया. तर मासे भाजूच्यासाठी त्याका लागणारा साहित्य म्हणजे बारीक रवो घेतलंय, हळद आणि लाल तिखट टाकलंय. तर सगळा ढवळून घेऊया. आता ह्या तव्यावर टाकूया. पातसाळी ना कुरकुरीत भाजू होई आणि पातसाळ्यात जरा काटो असता, जपान खावया, पण इतकी ती चविष्ट लागतात ना, पांढरो धोप मासो असता भरपूर आणि चवीक लागता. तर मी भाजताना कधी कमी तेलातच भाजतोय, मी चळचळान असं तेल जास्त घालणार नाही, कारण आपल्या जीवाक तर हानिकारक असता. आता जरा जरा मी तेल असा सोडतलोय आणि ते मासे मी हलतून पलतून भाजून घेतलोय. आता हे मासे भाजले का मी तुमका दाखवतो, तोपर्यंत जरा भाजा दे. तर हे मासे आता मस्तपैकी कुरकुरीत भाजले, मी आता हे काढून घेतोय. बघा कशी मस्तपैकी पातसाळी कुरकुरीत भाजलीत. चला तर आता जेवूया. चला तर मस्तपैकी हिरवीगार माशाची कढी जेवूया. मी आता जेवतोय, भातावर कढी आधी घेतोय. तर जेव घ्यावा सगळी जण, मी आधी जेवतोय आणि कढी कशी झाली आहे ती तुमका सांगतोय. मस्त एक नंबर. तर मस्तपैकी कढी आणि भाजलेला पातसाळा कुरकुरीत सुंदर झाला. तर तुम्ही अशी पातसाळी आडाव अशी कढी करा, खावा. आणि ह्यो माझो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळी जण जेव घेवा. तर मी आता जेवतोय.